बोगस जातीचं प्रमाणपत्र असल्याचा आरोप असल्याचे सोलापूरचे विद्यमान खासदार सिद्धेश्वर महाराज यांचे लोकसभेचे तिकीट कापल्याने खासदार नवनीत राणा पुन्हा चर्चेत आले आहेत. खासदार नवनीत राणा यांच्याकडेही जातीचे बोगस प्रमाणपत्र अनेकदा आरोप त्यांच्यावर झाले आहेत. तसेच मुंबई उच्च न्यायालयाने त्याचे जातीचे प्रमाणपत्र रद्द केले आहे. त्यामुळे सोलापूरप्रमाणे अमरावतीतही भाजप विद्यमान खासदार नवनीत राणांना डच्चू देणार असल्याचे चर्चा आहे. दरम्यान भाजप खासदार अनिल बोंडे यांच्या वक्तव्याने नवनीत राणांची धाकाधूक वाढली आहे. राणा यांच्या उमेदवारीवर प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहे. नवनीत राणा यांचं नाव भाजप उमेदवाराच्या यादीत असल्याचे कोणीच जाहीर केलेले नाही, असे वक्तव्य भाजप खासदार अनिल बोंडे यांनी केल्याने आता नवनीत राणांची धाकाधूक चांगलीच वाढली आहे. अमरावती जिल्हा भाजप इतका मोठा आहे, त्यात सर्व पात्र आहे आणि सर्व उमेदवारी मिळवण्यासाठी प्रयत्न करत आहेत. मात्र उमेदवारी कोणाला द्यायची याचा विचार केंद्रीय निवडणूक समिती करते. नवनीत राणा यांचं नाव भाजप उमेदवाराच्या यादीत असल्याचे कोणीच जाहीर केलेले नाही. अमरावती लोकसभेचा उमेदवार हा कमळाचा राहील आणि भारतीय जनता पक्षाचा राहील, ही एकच गोष्ट आतापर्यंत जाहीर झालेली आहे, असे बोंडे यांनी म्हणाले. त्यामुळे नवनीत राणांच्या उमेदवारीवर प्रश्नचिन्ह निर्माण झालेले आहे. त्यामुळे भाजप सोलापूरप्रमाणे अमरावतीत नवनीत राणांची उमेदवारी कापणार का, याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे.
नाही, कोणीच बोललं नाही. देवेंद्रजी फडणवीस आणि चंद्रशेखरजी बावनकुळे या दोघंही निस्संदिग्धपणे त्यांनी सांगितलं आहे की अमरावती लोकसभेचा उमेदवार हा भारतीय जनता पक्षाचा असेल, त्याचं चुनाव चिन्ह कमळ राहील आणि प्रधानमंत्री नरेंद्रजी मोदी यांना तिसऱ्यांदा प्रधानमंत्री बनण्याकरता अमरावती लोकसभेचा खासदार हा भारतीय जनता पक्षाचा निवडून येईल, एवढंच वक्तव्य केलेलं आहे. कोणाचंही नाव कोणत्याही नेत्यांनी घेतलं.